हे बघा शेंगा तोडल्यात मी आता अडीच माशाच्या. परवा तुम्हाला फुलं दाखवलेलीत. ही आता ह्या शेंगा बघा, ह्या तोडणार आहे मी आता बघा भाजीला. ह्या आहेत बघा शेंगा, हे बघा ह्या
शिड्डी बांधली काय?
बांधले. ह्या शेंगा पाटीत घेतलेल्या मी तोडून, कवळ्या कवळ्या चांगल्या लागतात. भाजी लय भारी होती हिची. हे बघा, हे बघा हे भाजीला शेंगा लय चांगल्या लागल्यात. बघा ह्या शेंगा.
काय माझं काम काय?
काय
अथर्व उठला ना,
हा
दहा मिनिटं मग चरणाच्या मंदिरात पाय पडून येते. कुठल्या?
बर बर चालतंय.
हम्म.
ही शेपूची भाजी आली बघा, अडीच मासा एवढं भाजीला शेंगा मिळाल्या. हे बास झाल्या एका भाजीपुरत्या.